lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, नंदिनी जीवाला म्हणत असते की तुम्ही ज्या पद्धतीने तो टॅटू मिटवलेला आहे आणि अजूनही तुमच्या दोघांच्या हाताचं जे मोल्ड आहे ते आपल्या वॉर्डरूममध्ये आहे, यावरून असंच सिद्ध होते की तुमचंही त्या मुलीवरती तितकंच जीवापाड प्रेम होतं आणि तुम्ही माझ्याशी खोटं बोललात की माझं त्या मुलीवरती एकतर्फी प्रेम होतं. तुम्ही माझ्याशी खोटं बोललात हे यावरून सिद्ध झालं. का खोटं बोललात? आता तरी कबूल करा ना जेव्हा तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, असं ती नंदिनी जीवाला म्हणत असते. जीवा म्हणतो, अगं तुला दिसत नाही आहे का मी मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतो आहे, हे तुला समजत नाही आहे का? हा टॅटू मिटवून मी मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतोय, तुला दिसत नाही? नंदिनी म्हणते, हा प्रश्न तुम्ही मला विचारू नका, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. ठीक आहे, हाच जर टॅटू तुम्ही रीतसर पद्धतीने हॉस्पिटलमध्ये जाऊन काढून घेतला असताना तर ही वेळ आली नसती. ज्या पद्धतीने तुम्ही तो टॅटू मिटवला आहे ह्यावरून हेच सिद्ध होत आहे की तुमचंसुद्धा त्या मुलीवरती तितकंच प्रेम होतं आणि तुम्ही त्या मुलीसहित माझीही फसवणूक केलेली आहे, असं नंदिनी अतिशय परखड शब्दामध्ये जीवाला बोललेले आहे. आणि हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकली गेलेली आहे.